नमस्कार, नमस्कार प्रेक्षक हो, मी सविता कांबळे जागर मराठीच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आज मी आपल्या जागर मराठीच्या चॅनलवर पाहुणे म्हणून आलेले आहेत ग्रेट भेट मुलाखतीसाठी समाजसेवक श्री मिलिंद चव्हाण सर.
नमस्कार, सर्व जागर मराठीच्या प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागर मराठी टीमने माझ्या कामाची, कार्याची दखल घेतली, त्याबद्दल सर्व समूहासहित जागर मराठीचे मनपूर्वक धन्यवाद देतो.
आज 15 ऑगस्ट निमित्त सरांनी आपल्याला त्यांचा वेळ दिला, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
धन्यवाद.
मिलिंद सर, आज आपले सर्व राज्यस्तरावर आज जे सरांनी आईचे झाड हा उपक्रम तुम्ही केलात, त्याच्यासाठी राज्यस्तरावर तुमचे खूप सारे नाव गाजलेले आहे. वृत्तपत्रापासून ते सगळीकडे तुमचे जे झी मराठी चॅनल वगैरे सगळीकडे तुमची मुलाखत आहे. ते कल्पना तुमची घे आपण हे करणारच आहोत, जाणून घेणारच आहोत. त्यापेक्षा मी पहिल्यांदा आधी तुमचं बालपण, तुमचं शैक्षणिक, त्याविषयी मी जाणून घेण्याची इच्छा आहे.
मुळात आम्ही लोल परेलमध्ये गिरणगावामध्ये राहत होतो, सनमिल गल्लीमध्ये. शाळेच्या बाजूलाच आमचं घर होतं आणि जो वर्ग होता तो वर्ग देखील मेन मुख्य रस्ता हमरस्त्यावरतीच होता. लहानपणी फार मी खटाळ होतो. इतर जी मुलं होती, एक्झामच्या वेळेला मी त्यांचे पेपर्स पाहून पास व्हायचो. एकदा शाळेमध्ये मुख्याध्यापिका ज्या शिंदे मॅडम होत्या, त्यांनी माझ्या आईला बोलवलं आणि सांगितलं, तुमचा मुलगा फार खटाळ आहे आणि एक्झामला पास होतो, परंतु दुसऱ्यांचे पेपर बघून पास होतो. त्यांना सांगतो की बाबा, मला तू पेपर दाखव, नाही तर मी तुला मारेन, त्रास देईन. मग अशा वेळेला त्यांनी मम्मीने सांगितलं तिला, सरांनी यांना की आता काय स्टेटस आहे त्याचा? नाही, आम्ही त्यांना आता ह्या वेळेला पास करतो, परंतु पुढच्या वेळेला पास करणार नाही. त्यावेळी मम्मीने सांगितलं की तुम्ही ह्याच वेळेला त्याला नापास करा. आणि मग तिसरीलाच मला नापास केलं गेलं. गुणपत्रिका हातात आली आणि त्यात मी नापास होतो. पेपर तर चांगला दिला, कारण बघूनच दिला होता मी. त्यामुळे पास का नापास का झालं त्याचं मला कारण नंतर कळालं. मी थोडा जरा रागात होतो मम्मीवरती. घरी आल्यानंतर नेहमीप्रमाणे फेल झाल्यानंतर काका वगैरे जे आहेत त्यांनी चांगला एकदम समाचार माझा घेतला आणि त्याच्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस स्वयंपाक झाला, त्यावेळेस मम्मीने मला स्वयंपाक म्हणजे बनवून झाल्यानंतर मला मार्केटला घेऊन गेली पाणीपुरी खाण्यासाठी. आणि त्यावेळेला एक पाणीपुरी खाल्ल्यानंतर मला म्हटले, बघ, तुझे सगळे काका तुला फार वाईट वाईट बोलतात आणि मला ते पाहून फार शरम वाटते. मग तूच ठरव तुला आता कसं वागायचं आहे ते. हे शेवटचं वाक्य होतं मम्मीचं. त्याच्यानंतर मी मनाशी खूणगाठ बांधली की कुठच्याही परिस्थितीमध्ये मम्मीला कुठच्याही पद्धतीचं शर्मेने मान खाली जाणार नाही. त्या दृष्टीने मी माझं माझी वाटचाल असेल आणि आजतागायत त्या पद्धतीने म्हणजे जे काय मी करतो ते स्मरून करतो की आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये, आपल्या फॅमिलीला कुठच्याही प्रकारचा आपल्यामुळे त्रास झालेला मला ते बघवतही नाही. आणि जे काय समाजामध्ये जे काय आहे ते आज मी तिच्यामुळे आहे, कारण जे समाजात वावरतोय समाजाप्रती आपण काहीतरी आपलं देणं घेणं लागतं, त्या दृष्टिकोनातून मी काम करतो. कारण मला माहिती आहे की आम्ही ज्या वेळेला आमचे रिझल्ट लागायचे त्यावेळेला चौथी ते सातवीपर्यंत गिरगावमध्ये सेवाधाम ट्रस्ट आहे साईबाबांची, तिथून आणि महालक्ष्मी ट्रस्ट आहे महालक्ष्मीला, तिथून आम्हाला रिझल्ट दिल्यानंतर आणि रेशनिंग कार्ड दिल्यानंतर आम्हाला आर्थिक मदत मिळायची दरवर्षी. आणि त्या आर्थिक मदतीतून मग आम्हाला काही वह्या पुस्तकं आमच्या मिळायचे. आई वडील तर आमचं सगळंच करायचे, कारण ते फॅमिलीचंही करायचे, कारण माझे 7 काका तिथे राहायचे, आत्या राहायची, यांचं करत असताना ते आमच्याकडेही त्यांचं लक्ष असायचं. परंतु ही जाणीव होती की हा जो तुटपुंजा जो पगार आहे त्या पगारामध्ये सगळं काही जमवणं फार कठीण होतं. मग नवनीत असणं, मग या सगळ्या गोष्टीसाठी मग आम्ही सेवाधाममधून आणि महालक्ष्मी ट्रस्टमधून जे आम्हाला शिष्यवृत्ती मिळायचे त्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून आम्ही गाईड्स घेणं, काही बुक्स घेणं, हे आम्ही सगळं आमचं सगळं चालायचं. म्हणजे त्यावेळेला आम्ही घेण्याचं काम केलं, समाजाने त्यावेळेला आम्हाला दिलं आणि ते देत असताना आज आमची जेव्हा देण्याची वेळ आहे तर त्यावेळी ते आम्ही ती देण्याच्या वेळेला आम्ही आमचे हात मागे घेऊ शकत नाही. ते आपलं देणं हे आपलं एक कर्तव्य आहे, कर्तव्य भावनेतून मी हे काम करतो.
ओके. सरांचा बालपण असं खेळकर आणि खडतर पण झालेलं आहे. सर, भारतीय विद्यार्थी सेना एक सामाजिक कार्य म्हणजे तुम्हाला कशी आवड निर्माण झाली?
मी मुळात जेव्हा सिद्धार्थ कॉलेजला होतो त्यावेळेला भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून मी काम करायचो तिथे. आणि मग वसईमध्ये आल्यानंतर संघटनेच्या माध्यमातून ज्या वेळेला भारतीय विद्यार्थी सेनेचं मला नवघर माणिकपूर शहराचं शहर प्रमुख पद मिळालं, त्यावेळेला म्हणजे वसई तालुक्यामध्ये एक पहिल्यांदा असं झालं की जे जे कॉलेजमध्ये 15वीच्या विद्यार्थ्यांना डिटेन केलं जायचं. त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी होते ते म्हणजे एक तर गरीब होते आणि शिक्षणामध्ये थोडेसे कमकुवत होते, परंतु डिटेन ह्याच्यासाठी केलं जायचं की बाबा जर 15वीचा रिझल्ट जर त्या कॉलेजचा चांगला लागला नाही तर मग थोडंसं कॉलेजचं नाव कमी व्हायचं. मग अशा वेळेला 15-25 विद्यार्थ्यांना डिटेन केलं जायचं की हे जर कमकुवत आहे तर आपलं जर फेल झाले तर यांना आपला रिझल्ट चांगला लागणार नाही, या दृष्टिकोनातून त्यांना फेल केलं. परंतु त्यावेळेला मी एक आंदोलन केलं आणि त्याला वेळेला स्नेहलता देशमुखताई कुलगुरू होत्या, मुरुडकर साहेब त्यावेळेला रजिस्टर होते त्यावेळेला. आणि त्यावेळेला आम्ही तिथे युनिव्हर्सिटीला जाऊन तिथे आम्ही आंदोलन केलं, विद्यार्थ्यांचे जे जे कॉलेजच्या विद्यार्थ्यांची साथ होती. आणि त्याच्यानंतर आजतागायत मला ही गोष्ट सांगावीशी होती की 98 पासून ते आतापर्यंत वसई तालुक्यामध्ये डिटेन करणं म्हणजे तुम्ही तो विद्यार्थी अभ्यासात कमकुवत म्हणून त्याला एक्झामला बसवून द्यायचंच नाही, ही पद्धतच बंद करण्यात आली. म्हणजे एक ते एक यश आमच्या सर्व सामूहिक यश आमच्या भारतीय विद्यार्थी सेनेची टीम जी होती त्यांची आणि आमच्या आंदोलनाची.
ओके. सर, रोहिदास संघ पंचायत संघ जे मुंबईमध्ये होते त्याच्याबद्दल तुम्ही काही, त्याचे सरचिटणीस आहेत मिलिंद सर, तर आपण त्याच्याबद्दल थोडी काही माहिती सांगू शकता?
रोहिदास समाज पंचायत संघ ही आमच्या एक चर्मकार समाजाची एक संघटना आहे आणि या संघटनेमध्ये संपूर्ण मुंबईभर म्हणजे त्याच्यामध्ये रमेश मेढेकर साहेब असतील, संदेश कोंडविलकर असतील, ही सगळी मातब्बर नेते या लोकांनी तिथे काम केलेलं आहे. आणि त्याची मला संधी गेल्या एक मी या संस्थेमध्ये गेली 30 वर्ष काम करतोय. म्हणजे ज्या वेळेला माझ्याकडे तर त्यावेळेचे जे बुतकर साहेब होते ते चिटणीस होते आणि ते मुंबईला स्थलांतरित होणार म्हणून त्यांनी पूर्ण दप्तर माझ्या हातात दिलं आणि आता सांगितलं की हे सगळं समाजाची जी नवघर माणिकपूरची धुरा तुला सांभाळायची आणि मला त्याबद्दल काही माहीत नव्हतं, मी साधा सदस्य होतो. म्हणून त्याच्यानंतर ते चिटणीस पद आलं नवघर माणिकपूरचं. त्याच्यानंतर कालांतराने मला मकामध्ये जाण्याची म्हणजे मध्यवर्ती कार्यकारिणीमध्ये जाण्याची संधी मिळाली. मध्यवर्ती कार्यकारिणीमध्ये चिटणीस पद मिळालं मला. चिटणीस पदावरून म्हणजे आता सरचिटणीस पदावरती आलेलो आहोत आम्ही. आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो की ज्या वेळेला आम्ही ही धुरा आमच्या हातात घेतली त्यावेळेला 2004मध्ये डेमोलेशन केलेली जी जागा होती ती आम्ही 2018-19मध्ये तत्कालीन फडणवीस साहेब आणि शिवसेना युतीचं जे सरकार होतं, भाजप शिवसेना युतीचं जे सरकार होतं, त्यांनी आम्हाला 11 करोड त्यावेळेला या सामाजिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ग्राउंड फ्लोअर ते चौथा मजला बांधण्यासाठी त्यांनी आम्हाला ते अनुदान दिलं. आज आमची ग्राउंड प्लस 4पर्यंतची बिल्डिंग पूर्ण तयार आहे आणि आम्ही ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सॉरी नोव्हेंबर महिन्यामध्ये आताचे जे आपल्या मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी आम्हाला 5 करोड 36 लाखाचा निधी दिला आणि त्याच्यामध्ये आम्ही आज 5वा आणि 6व्या मजल्याचं काम आता आमचं सुरू होतं आहे. म्हणजे ग्राउंड प्लस 6चं आमचं बांधकाम, ते पण मुंबईसारख्या मुख्य ठिकाणी म्हणजे परळसारख्या ठिकाणी आमचं तिथे ग्राउंड प्लस 6चं काम होते आणि त्या माध्यमातून आम्ही तिथे विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था आहे, 2 हॉल आहेत तिथे. त्याच्यानंतर आम्ही जे तिथे आमच्या चर्मकार समाजातील जी विद्यार्थी येतील किंवा इतर समाजातील जे विद्यार्थी येतील त्यांना राहण्याची आम्ही तिथे व्यवस्था केलेली आहे. कला कौशल्य केंद्र तिथे आम्ही उभारतोय. बाबासाहेब आंबेडकर ई लायब्ररी करतोय. रोहिदास समाजात संत रोहिदास महाराजांची ती ई लायब्ररी आम्ही करतोय. म्हणजे ह्या माध्यमातून एक समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जे काही शक्य आहे, समाजाचा आमचं एक ऋण आहे आणि त्या ऋणाच्या माध्यमातून आम्ही हे काम करतोय आणि ते जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि या प्रामाणिक प्रयत्नाला आमच्या ज्या समाजाचे जे ज्यांनी पालकत्व स्वीकारलेले आहे ते भाई गिरकर साहेब आमदार, विधान परिषदेचे नेते आहेत ते, त्याचबरोबर मंगेश कुडाळकर साहेब आमदार, या दोघांनी आम्हाला ह्या इमारत निधीसाठी फार आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळे ही आमची जी स्वप्न आहे, समाजाचं सगळं स्वप्न हे या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे.
सरांनी एवढं छान समाजसेवक वगैरे केलेली आहे की त्यांच्या मनामध्ये पण एक समाजाबद्दल खूप सारे भावना रुजलेल्या आहेत. तर सर, तुम्ही हे सगळं करूनही तुम्ही कोविडमध्ये सुद्धा जिथे आपण घराच्या बाहेरही पडू शकत नाही तिथेही तुम्ही खूप साऱ्या गरजू लोकांना एक मदतीचा हात दिला आहे आणि त्याची दखल सुद्धा जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर सुद्धा घेतलेली आहे. तसेच शिवाय झी मराठी चॅनलवर सुद्धा रोखठोक चर्चेमध्ये तुम्हाला बोलवलंय. सर, ते तुम्ही सर्व कसे केले, म्हणजे त्याच्यावर तुम्ही कसा हात दिला गरजू लोकांना?
मी प्रथमतः वसईकरांचे फार मी आभार मानतो, कारण वसई माझी कर्मभूमी आहे आणि या कर्मभूमीमध्ये आल्यानंतर जे जे काय मला शक्य आहे ते प्रामाणिक करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. 2018मध्ये जो आपल्या वसई तालुक्यामध्ये जो पूर आला, त्यावेळी पुराची कारणं शोधण्यामागे मी मग निरी असतील किंवा IIT असेल तिथे जाऊन बसायचो, त्याची कारणं शोधली आम्ही. आणि ती कारणं शोधत असताना आम्हाला लक्षात आलं की वसईची जी भौगोलिक स्थिती आहे ती भौगोलिक स्थितीच्या त्या मानाने आपल्याकडे जे पॉप्युलेशन वाढते आणि त्या पॉप्युलेशन करण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ते इन्फ्रास्ट्रक्चर नाही. मग अशा वेळेला जय महाराष्ट्र जी मराठीचे जे संपादक आहेत त्यांनी मला मग रोखठोकला बोलवलं. त्यावेळेला अविनाश धर्माधिकारी साहेब होते, गलगले साहेब होते आणि त्यावेळेला आम्ही काही सूचना केल्या आणि त्या सूचना पालन झाल्या म्हणून निरी आणि IIT Vasai तालुक्यामध्ये आली आणि निरी आहे आणि IITने इथे एक आपलं एक अहवाल दिला आणि त्या अहवालावरती काम करण्याचं या महानगरपालिकेला निर्देश दिलेले आहेत. 2020मध्ये ज्यावेळेला कोविड आला त्यावेळेला कोविडमध्ये म्हणजे ठीक, आज मला असं वाटतं की माझ्याकडे जर 1 रुपया आहे आणि माझी जर गरज जर 25 पैशाचीच आहे तर माझ्याकडे उरलेले जे काय पैसे आहेत ते आजूबाजूला कोविडमध्ये अशी स्थिती होती की आपण जगू की मरू या सगळ्या या स्थितीमध्ये सगळे आपण होतो आणि ते पैसे जर माझ्याकडे तर आजूबाजूची लोकं जर सुरक्षित राहिली तर मी सुरक्षित राहू शकतो. मग अशा वेळेला आजूबाजूचे जे गरीब लोक आहेत, जे बाहेर जाऊ शकत नाही, ज्यांची रोजदारीवरती ते काम करतात, अशा लोकांचा बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम्स आम्ही पाहत होतो. आम्ही मग अशा लोकांना आम्ही किट दिले, मदत केली. ही सामाजिक भावना आणि मग प्रत्येकाने करायलाच पाहिजे, कारण तुम्ही शेवटी सामाजिक कसं आहे की आज आपण जर एखाद्याला दिलं तर भरभरून आपल्यालाही देव आपल्याला देत असतो. या भावनेतून काम न करता आपले एक समाजाप्रती जे आपले प्रेम आहे किंवा आपले जे काही ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी जी संधी देवाने तुम्हाला दिले त्यावेळेला ते आम्ही काम केलं, त्याबद्दल विशेष काही नाही. परंतु कोविडमध्ये ज्यांना आपण देवदूत म्हणतो असे डॉक्टर, कारण छोट्या छोट्या गोष्टीसाठी काही ताप आला किंवा सर्दी झाली किंवा काही मार लागला अशा वेळेला सगळे क्लिनिक बंद होते आणि गव्हर्नमेंटचा GR होता की प्रत्येक क्लिनिक हे ओपन असायला पाहिजे, उघडे असायला पाहिजे, परंतु वसईमध्ये स्थिती नव्हती. मग अशा वेळेला आम्ही आंदोलन केलं त्यावेळेला आणि आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्राला पहिला गुन्हा आम्ही दाखल करायला लावला आणि त्यांनी जय महाराष्ट्र चॅनलने याची दखल घेतली आणि त्यावेळेला लक्षवेधीला आम्हाला फोनच्या माध्यमातून त्या लक्षवेधीमध्ये मला भाग घेण्याची संधी मिळाली. म्हणजे या दोन्ही गोष्टी अशा आहेत की ॲक्च्युली कसं आहे, तुम्ही समाजाप्रती जेव्हा एखादी गोष्ट करत असाल तर कोणी नाही कोणीतरी दखल घेतच असतो तुमची. दखल घ्यावी म्हणून काम करायला पाहिजे अशातला भाग नाही, पण माझं काहीतरी समाजाचं ऋण आहे हे त्या माध्यमातून जेव्हा तुम्हाला काम तुम्ही प्रामाणिकपणे कराल त्यावेळेला समाज तुमची नेहमीच दखल घेत राहणार आणि त्याचा मी एक जिवंत उदाहरण आहे असं मला वाटतंय. आणि एक गोष्ट आहे की आपण हे काम करत असताना काहीतरी संस्कार असतात, आई वडिलांचे संस्कार असतात, कारण आपण शेवटी कसं असतो की आपण देत असतो, घेत असतो, पण जेव्हा घेत असतो ना त्यावेळेस देण्याची देखील आपली कुवत असायला पाहिजे. जे जे काही शक्य आहे ते आपल्याकडून व्हायला पाहिजे. माझ्याकडून एखादी मदत होत नसेल, दुसराकडून करत असेल तर तो मार्ग आपण तिथे दाखवायला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही कोविडमध्ये काम केलं आणि बऱ्याच लोकांना आम्ही म्हणजे हॉस्पिटल्स असतील किंवा किट्स असतील किंवा दोन ठिकाणी आम्ही एक ग्रुप बनवला होता, एक आंबाडी रोडचा ग्रुप होता, एक स्टेलाचा ग्रुप होता. तिथे आम्ही 4-4 लोक, माझे जे स्टाफ आहेत त्या 4-4 लोकांना आम्ही अपॉइंट केलं, त्यांचे नंबर फ्लॅश केले होते की जे घरातून बाहेर पडू शकत नाही, वृद्ध आहेत, आजारी आहेत, अशा लोकांनी त्यांच्याशी संपर्क साधा, तुमच्या घरपोच तुम्हाला वस्तू तुमच्या आणून दिली. ही देखील आपण सुविधा त्यावेळेला आपण उपलब्ध करून दिली होती.
खूप छान, खूप छान सर. एवढ्या कोविडमध्ये तुम्ही म्हणजे जिथून घरातून नाही निघत तेवढं तुम्ही कामं केलेत सर. एवढं सगळं तुम्ही समाजासाठी तर केलंच आहे, तर असेच तुम्ही आईचे झाड जे आपल्या आता राज्यस्तरावर खूप साठी चर्चेत आहे, जे तुम्ही उपक्रम केला, तर ती कल्पना तुमची कशी डोक्यात आली आणि त्याच्यामध्ये भविष्यामध्ये काय तुमचं नियोजन आहे की ते काय करावे लोकांनी, म्हणजे त्या आईचे झाड याबद्दल?
आमचे गुरुजी आहेत, रामविजय जोशी गुरुजी आहेत, त्यांना आम्ही मम्मी गेल्यानंतर गरुड पुराणाचं कथा इथे आम्ही सांगायला सांगितली होती. त्यावेळेला त्यांनी सांगत असताना त्यांनी सांगितलं की आईचं ऋण तू कोणी फेडू शकत नाही, परंतु आई आपल्या स्मृतीत असायला पाहिजे, आठवणीत असायला पाहिजे, म्हणून प्रत्येकाने वृक्षारोपण करायला पाहिजे. म्हणजे धरणी मातेचं आणि तुमच्या आईचं देखील संवर्धन आपल्याला केल्याचं भाग्य मिळते. मग त्या याच्यातून त्यांनी सांगितलेल्या शिकवणीमधून आम्ही मग वृक्षारोपणाचा आणि आईचे झाडी संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि ती आम्ही सगळे जे माझी काही टीम आहे, उमेश असेल, उमेश शिकरे आहेत, त्याच्यानंतर छोटू आनंद आहे, या सगळ्यांनी मिळून आम्ही ती पूर्ण करायचा आमचा मानस आहे. आणि दर पावसाळ्यामध्ये आईच्या नावाने 25-50 जी काय झाडं आम्हाला लावणं शक्य आहे त्या पद्धतीने आम्ही दरवर्षी हा उपक्रम आम्ही संपूर्ण, म्हणजे आज आम्ही इथे लावतोय, उद्या आम्ही गेल्या आज ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही गोव्यामध्ये देखील हा संकल्प करू. तिथे आमचं घर आहे, मम्मीला गोव्याचं जे तिथं आहे तिथे त्या ठिकाणी आम्ही तिथेही तो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेणार आहोत. सप्टेंबर महिन्यामध्ये वसईमध्ये पुन्हा आम्ही घेणार आहोत. म्हणजे ही दर पावसाळ्यामध्ये हा उपक्रम अव्याहतपणे आम्ही चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे.
खूप छान. सर, समाजाकडून म्हणजे काय अपेक्षा आहे की तुम्ही या जे झाड लावताय तर त्याच्याबद्दल काय अपेक्षा आहे?
प्रत्येकाने एक तरी झाड लावायला पाहिजे. आपल्या जिवंत आई वडील असतील तर ते जिवंत आई वडिलांच्या नावाने लावा, भावाच्या नावाने लावा. जे कसं आहे की तुम्ही जर एखाद्याप्रती प्रेम जर व्यक्त करत असाल तर एक झाड जर सगळ्यांनी मिळून लावलं तर आपला जो परिसर आहे, कारण शेवटी तुमची जी निसर्ग जो आहे तो निसर्गामध्ये झाडं असणं फार आवश्यक आहे आणि नसेल तर त्याचे परिणाम आपण आज भोगत आहोत. मग अशा वेळेला आपले धरणी मातेचे काहीतरी आपल्या ऋण लागतं, त्या ऋणाच्या ह्याच्यासाठी आपण हे सगळं आईचं झाड किंवा तुम्ही तुमच्या जे जवळचे त्यांच्या नावाने जर झाड लावलं तर सोयीचं होईल.
सर, हे आईचे झाड एक उपक्रम तुम्ही राबवताच आहात, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणते विविध कार्यक्रम, तुमचे काही उपक्रम राबवणार आहात?
माझा जर पूर्ण जो पहिल्यांदा जर तुम्ही इतिहास पाहिला तर मी असं नाही की फक्त एक उपक्रम घेऊन मी जातो. जे समाजाला जे आवश्यक आहे त्या त्या याच्यावरती आपण काम करणं आवश्यक आहे. कारण एखादा उपक्रम राबवण्यामागचे कारणं असे आहेत की आपण कुठच्या तरी कोणत्या तरी व्यक्तीला आपलं त्या व्यक्तीपर्यंत ती सेवा पोहोचायला पाहिजे. मग ते आरोग्यविषयक असेल तर आपण किती सलग आपण प्रत्येक महिन्याला आपलं आरोग्यविषयक शिबिर असते. आता 18 तारखेला आपण एक 18 ऑगस्टला गोल्डन पार्क हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण पाठीच्या मणक्याचा जे स्पाईनचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती आपण एक आरोग्य शिबिर घेतोय. त्याच्यामध्ये 2-2, 3-3 लाखाच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत, ऑपरेशन्स आहेत, ते आपण फ्रीमध्ये करून देतोय. त्याच्यामध्ये गोल्डन पार्कचे मालकम जे आहेत, बिग बी माझे, त्यांनी मला पूर्ण सहकार्य गेली कित्येक वर्ष करत आहे. त्यांची जे ट्रस्ट आहे, ट्रस्टच्या माध्यमातून ते कित्येक आत्तापर्यंत मला वाटते लाखो रुपयाची शस्त्रक्रिया त्यांनी फ्रीमध्ये करून दिलेल्या आहेत. आपण शैक्षणिक कार्यक्रमामध्ये आपण 10वी नंतर काय आहे त्याच्यावरती आपण मार्गदर्शन शिबिर केलेले आहेत. वह्यांचं वाटप आपण करतो. दरवर्षी आपण चौथी ते सातवीपर्यंत आपण पुस्तकं आपण वाटप करतो. आणि हे करत असताना जी काही गरीब लोक आहेत त्या गरिबांपर्यंत हे पोहोचणं फार गरजेचं असतं. म्हणून ह्या माध्यमातून आरोग्यविषयक असेल, शैक्षणिक असेल किंवा दिवाळीमध्ये रांगोळी स्पर्धा असेल किंवा नाताळ गोटा स्पर्धा असेल, या सगळ्या स्पर्धा करण्यामागचं कारण हे की समाजामध्ये एक जागरूकता आणणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना मला असं वाटतं की तुम्ही जे काम करताय ते एक समाजसेवेचं देखील एक माध्यम आहात तुम्ही. कारण ज्या वेळेला तुम्ही ही मुलाखत जेव्हा आमची घेता त्यावेळेला तुम्ही आमचं बघून 10 लोक तयार होत असतात. कारण मला एक माहिती आहे की आज आम्ही जे तयार झालो ना त्याची कारणं अशी आहेत की मी लहान असताना आमच्या चाळीमध्ये निबंध स्पर्धा असेल किंवा स्मरणशक्ती असेल, मग त्यावेळेला त्या स्पर्धेत आम्ही भाग घ्यायचो. आणि ते भाग घेत असताना ज्या वेळेला ते रिझल्ट लागायचे त्यावेळेला मग पहिला नंबर असेल किंवा दुसरा नंबर असेल. आजही आमच्या घरामध्ये आम्ही जे ग्लास वापरतो ते त्यावेळेला मला मिळालेले, माझ्या बहिणींना मिळालेले ग्लास आहेत, जे आम्ही स्मरणशक्तीमध्ये निबंध स्पर्धेमध्ये आम्हाला ते 1 नंबर किंवा 2 नंबर मिळाले. आणि ते देत असताना कोणाच्या हस्ते देतात, मग त्यावेळेला मग संदेश कोंडविल असतील किंवा गोपाळ मोडक असतील किंवा देवीदास नागावकर असतील, हे जे असे जे समाजातले जे धुरंधर आहेत, ज्यांनी समाजात काम केलेलं आहे, ते बघायचो आम्ही की इथे आपल्याला पोहोचायचं आहे. कारण तिथे त्या स्टेजवरती आपल्याला पोहोचायचं आणि पोहोचण्याची जी जिद्द असते ना ती जिद्द इथपर्यंत घेऊन येते. आणि तुम्ही जे काम करताय ते देखील एक समाजसेवेचं माध्यम आहे. कारण तुमच्या या संपूर्ण टीमने जे आतापर्यंत ज्या ज्या लोकांची मुलाखती घेतली त्यांनी त्या त्या क्षेत्रामध्ये फार मातब्बर काम केलं. आम्ही तर फार क्षुल्लक काम करतोय, पण तरी देखील तुम्ही आमची दखल घेतलेली आहे. आणि दखल घेतल्यानंतर ज्या वेळेला ही मुलाखत प्रसारित होते त्यावेळेला 10 लोक बघत असतात, 100 लोक बघत असतात, 1000 लोक बघत असतात. आणि त्यातून निदान 10% लोकांनी देखील प्रेरणा घेतली आणि त्या पद्धतीचं काम केलं तर अशी 10 लोकं तयार झाल्याने समाजातलं जे काही घटक आहे त्या घटकापर्यंत एखादी सेवा पोहोचवण्यासाठी ही लोकं तयार होत असतात. त्याच्यामुळे तुमच्या टीमचे पहिल्यांदा आभार मानतो की तुम्ही एक चांगलं माध्यम तुम्ही तयार केलेलं आहे आणि समाजात समाजसेवक घडवण्याचं देखील तुमचं एक चांगलं काम त्या माध्यमातून होत आहे.
खूप खूप आभारी सर, आमच्याबद्दल तुम्ही असा विचार केल्याबद्दल. आणि आपल्या समाजामध्ये तुम्ही तर सर्व गरिबांसाठी जे समाजासाठी जे तुम्ही करतायत, ज्यांना मदत वगैरे सगळ्यांना, येत्या महानगरपालिकेमध्ये सर ज्या निवडणुका होणार आहेत, तुमच्यासारखे एक समाजसेवक जे निरपेक्ष जे आपली पूर्ण आपलं तन मन पासून तुम्ही जे समाजासाठी सेवा करता, गरीब असो किंवा कोणी असो त्यांच्यासाठी तुम्ही मदत करता, तर तसेच तुमच्यासारखेच एक आपले समाज सुधारक वगैरे आपल्या समाजाला पाहिजे. तर जे येत्या वेळी आपले महानगरपालिकेमधून निवडणूक होत आहेत, तर तुम्हाला जर मिळाली संधी तर तुम्ही उभे राहाल का निवडणुकीमध्ये?
नाही, पक्षाने मला संधी दिलेली आहे आणि असं नाही की मला संधी देणार नाही, अशातलाही भाग नाही, परंतु संधी त्यांनी देत असताना ती मी नाकारलेली आहे. कारण काही गोष्टी अशा असतात की आपल्याला ज्या आपल्या तत्वात बसत नाही ते आपण करायचं नाही. कारण माझा पिंड हा समाजसेवेचा पिंड आहे, मी रोखटोक भूमिका घेणारा माणूस आहे आणि जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणणारा माणूस आहे आणि अशी माणसं राजकारणात टिकत नाही, ती मी वस्तुस्थिती आहे. मग अशा वेळेला आपण आपली भूमिका घेत असताना जर आपण आपली बाजू जर कमकुवत काही ठिकाणी होणार असेल किंवा त्या ठिकाणी मला जर काही ऐकून घ्यावं, तर अशा वेळेला आपण त्या पटडीतले नाही आहोत. 2000मध्ये ज्यावेळी निवडणूक होती त्यावेळी नगर परिषद होती आणि त्यावेळेला माणिकपूरमध्ये जो वॉर्ड होता तो आपल्या SCसाठी रिझर्व होता. अशा वेळेला तिथे जे उमेदवार होते ते पक्षातले उमेदवार त्यांनी दुसऱ्या पक्षात गेले आणि त्यावेळेला तिथे उमेदवार कोण द्यायचा. मग अशा वेळेला मग मी इथून मला उमेदवारी देण्यात आली. मग त्यावेळेला मी उमेदवारी फक्त पक्षाच्या खातीर मी त्यावेळेला एक निवडणूक लढवलेली आहे. पण त्याच वेळेला मी सांगितले की ही निवडणूक झाल्यानंतर मी कुठच्याही प्रकारची निवडणूक लढवणार नाही, कारण तो माझा पिंड नाही आहे. मग अशा वेळेला आपण काम करत राहायचं, दखल घेणारे घेत जातील आणि दखल घ्यावी म्हणून काम करावं असं नाही, पण माझं जे काय मला आत्मीयतेने जे काय करायचं ते मी करत असतो, समाजासाठी असेल किंवा मग इतर माझे सर्कल असेल त्या सर्कलमध्ये, कारण ही जबाबदारी माझी सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून आपण काम करावं. कुठचीही निवडणूक मी कुठचीही लढवणार नाही आणि निवडणूक लढवण्यासाठी तर मी काम करतच नाही आहे. त्याच्यामुळे महानगरपालिकेची निवडणूक नाही किंवा कुठचीच निवडणूक कुठच्याही माध्यमातून लढायची माझी इच्छा नाही आहे.
ओके. मंडळी, प्रेक्षक, आपण मिलिंद चव्हाण सरांबद्दल अजूनही त्यांच्या कार्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आपण त्यांच्या त्यांच्या समाज कार्यामध्ये जे त्यांना पाठिंबा देतात त्यांच्या सुविद्य समिधा चव्हाण मॅडम, त्यांच्या पत्नी, आपण त्यांच्याबद्दल थोडेसे त्यांचे मनोगत जाणून घेऊया.
नमस्कार, मी सौ समिधा मिलिंद चव्हाण, श्री मिलिंद चव्हाण यांची पत्नी. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिना निमित्त मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. माझे पती श्री मिलिंद चव्हाण यांनी जो आईचे झाड हा उपक्रम केलेला आहे, या उपक्रमाचा स्थानिक स्तरातून शिवाय राज्यस्तरातून खूप छान अभिप्राय आलेले आहेत. त्याबद्दल खूपच आनंद होतो, खूप छान वाटतं ते बघून. आतापर्यंत त्यांनी बऱ्याच वेगवेगळे उपक्रम त्यांनी केलेले आहेत. बरेचदा त्या गोष्टींचा खूप त्रास वाटायचा मनाला, पण आत्ता ज्या पद्धतीने दखल घेतली जाते किंवा वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने सर्वजण सगळेजण दखल घेतात या गोष्टीची, त्यामुळे आता हे कळतंय की नुसताच राग करून किंवा चिडून चालणार नाही. त्यासाठी आपला माझा पण त्यांना तेवढा सपोर्ट असणं, पाठिंबा असणं गरजेचं आहे. यापूर्वी मी देत होते त्यांना पाठिंबा, यापुढेही माझ्याकडून जेवढा पाठिंबा देता येईल तेवढा मी प्रयत्न करेन आणि सदैव त्यांनी असं काम करावं अशी इच्छा आहे. त्यासाठी माझ्या घरातून सगळेच जण, माझ्यासहित माझी मुलगी आहे, माझे सासरे आहेत, आमचा सगळ्यांचाच कायम पाठिंबा असेल त्यांना. अशाच पद्धतीने त्यांनी काम करावं, पुढे असेच उपक्रम राबवावेत, त्यांच्याबरोबर आम्ही कायम असू. पुन्हा एकदा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आज आपल्या जागर मराठीच्या चॅनलला एक अमूल्य वेळ सर समाजसेवक मुलाखत आपल्या ग्रेट भेट मुलाखतीमध्ये श्री मिलिंद चव्हाण सरांनी अमूल्य आपला वेळ दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
धन्यवाद. सर्व जागर मराठी समूहाचे देखील मनपूर्वक धन्यवाद. पुनश्च स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.